मी बोललो आणि साहेबांना पण सांगितलं की साहेब तुम्ही द्याल तो आदेश, तुम्ही सांगाल ते धोरण आणि तुम्ही बोलाल तेच आमच्याकडून होणार, कारण की साहेबांचे असणारे प्रेम आणि साहेबांचे असणारे उपकार हे आपल्यावरती प्रचंड आहेत. आणि मग साहेबांनी सांगितलं मला की विकास, पुढं तुला आम्ही संधी देऊ, काय काळजी करू नकोस, उद्याचं युवा नेतृत्व आहेस. बस आपल्याला अजून काय पाहिजे की तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने साहेबांना जी पोचपावती द्यायची आहे ती दिली आपण. आणि मग त्यावेळेला मी तटकरे साहेबांना सांगितलं की साहेब तुमचे जे काय काही पदाधिकारी आहेत, जे निजामपूर विभागाचं बोलतोय मी, बाकी कुठं नाही आहेत, जे निजामपूर विभागामध्ये तुमचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांनी पण आमच्या कार्यकर्त्याला विश्वासात घेऊन काम केलं पाहिजे. आज समजा तुम्ही आमच्याकडून लोकसभेची निवडणूक काढून घ्याल, आमदार साहेब तुम्हाला या मतदारसंघातनं वीस पंचवीस हजारचं लीड देतील आणि उद्या कदाचित असं न व्हायला पाहिजे की बा तुम्ही आमचं काम करणार नाही. मग परवाच्या महायुतीच्या सभेमध्ये तटकरे साहेबांनी जाहीर भाषणामध्ये सांगितलं, आमदार साहेबांच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की ज्या गतीने भरतशेठ माझं काम करतील त्याच्या दुप्पट गतीने मी काम करणार आहे. मला म्हटले मी विश्वास देतो विकास की मला कुठल्याही देवावरती हात ठेवायला सांग. गेल्या वेळेला मी शेतकरी कामगार पक्षाचं काम केलं, इथल्या काँग्रेसच्या आमदाराचं काम केलं, परंतु आता जनतेने त्यांना स्वीकारलं, त्याला मी काय करणार? जर का त्यांनी बेरीज सांगितली ते बरोबर आहे. सत्तर हजारचं मतदान जे कैलासवासी माणिकराव जगताप यांना व्हायचं ते कुठंतरी ऐंशी हजारच्या फरकावरती गेलं आणि ऐंशी हजार मतदान त्यांना झालं, एक लाख एक हजार मतदान आमदार साहेबांना झालं, म्हणजे नऊ दहा हजार मतंही त्यांची वाढली. आणि मग त्यानंतर त्यांनी सांगितलं पंडित शेठना जी काय मतं पडली ती आता त्यांच्या नशिबाने, कारण कुठलाही कार्यकर्ता गेला, कुठलाही पदाधिकारी गेला तरी त्याला फाट्यावर मारायचं, कधी कुणाला प्रेमाने बोलणं नाही. आणि म्हणून अलिबागच्या जनतेने त्यांचा पराभव केला. तरी पण शेवट शेवटपर्यंत जिल्ह्यातले काही पदाधिकाऱ्यांचे फोन आले की शेठ काय करायचं, तर म्हटलं नाही. एकदा वडिलांनी आणि एकदा साहेबांनी सांगितलं की माझ्यासाठी विषय संपला, कारण की ज्या वेळेला शिंदे साहेब आपल्यावरती विश्वास ठेवतात, ज्या वेळेला आमदार साहेब आपल्यावरती विश्वास ठेवतात आणि मग त्या गोष्टीला कुठंतरी आपण तडा देऊन जाणं हे चुकीचं आहे. मंडळी, ज्या मिटिंगा या ठिकाणी जिल्हा परिषद वाईज होणार आहेत, माझी आपल्याला कळकळीची विनंती असणार आहे की ना भूतो ना भविष्य जिल्हा परिषद वाईज मिटिंग व्हायला पाहिजेत. त्याचे सर्वस्व जबाबदारी तालुका प्रमुखांकडे असणार का तालुक्याचे तर तालुका प्रमुख आहेत, युवा सेनेचे तालुका प्रमुख आहेत, महिला आघाडीचे तालुका प्रमुख आहेत. त्यानंतर शहराची जी मिटिंग असणार आहे तिथल्या शहर संघटक आहेत, शहर प्रमुख आहेत, तिथले शहर स शहर संघटक आहेत, महाड तालुक्याचे संपर्क प्रमुख आहेत, या सर्वांकडे ती जबाबदारी असणार आहे. प्रत्येक जिल्हा परिषद वाईज कशा पद्धतीची मिटिंग घ्यायची ते तुम्ही आम्हाला आम्ही तुम्हाला एका एक दोन दिवसामध्ये सांगू. आणि मग ज्या वेळेला या मिटिंगा होतील, काल प्रमोदभाई ज्या वेळेला पोलाद पोलादपूरला त्यांची सभा झाली त्यावेळेला तीनशे खुर्च्या लावल्या होत्या, त्यापैकी पन्नास खुर्च्या रिकाम्या होत्या गीते साहेबांच्या सभेला.
आता गीते साहेबांच्या सभेला पन्नास खुर्च्या रिकाम्या आणि गीते साहेब सांगतात की मी लोकसभेला निवडून निवडून गेलो की आमदार होण्याकरता मी लाल कार्पेट हातरणार आहे सेलसाठी. आता त्यांना अजून माहिती नाही की जे त्यांच्या बाजूला बसलेत, जे त्यांच्या सोबत आहेत. आता आमचा बिचारा चंद्रकांत कलमे जिल्हा परिषदचा अध्यक्ष होता होता राहिला, भरत शेठ आपले मंत्री होता होता राहिले, सुरेश सुरेश पवार आपला नगराध्यक्ष होता होता राहिला. म्हणजे जे जे गीते साहेब बोलले ते ते उलटं झालेलं आहे. आता माझ्यापेक्षा एकनाथ सुकुमार चांगला माहिती आहे. आणि मग ज्या वेळेला माणूस जो असा बोलतो तो तिथं पराभवच होतो आणि म्हणून येणाऱ्या विधानसभेला पण त्यांचा पराभव ठरलेला आहे. म्हणून त्यांनी कितीही बावड्या करू द्या, कारण की जनतेचा जो असणारा विश्वास तो आमदार भरतशेठ गोगावलेवरती आहे. मंडळी, आम्हाला पण माहिती आहे की तुम्हाला तुमच्या काळजावरती आम्ही दगड ठेवा सांगतोय. आम्ही ज्या वेळेला तुमच्या काळजावरती दगड ठेवा सांगतोय, कारण की शिवसैनिक एक कडवट शिवसैनिक कसं काय घड्याळाला मतदान करणार? त्यापेक्षा काही लोक बोलले आम्ही नोटाला मतदान करू, परंतु तसं आपल्याला करायचं नाहीये. कारण की ज्या वेळेला या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असणार आहेत आणि आपण महाराष्ट्रातनं पंचेचाळीस प्लस जाऊ, त्यावेळेलाच एकनाथ शिंदे साहेब परत या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार हे लक्षात ठेवा. कारण की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री काय करू शकतो हे तुम्ही आम्ही सर्वांनी जवळून बघितलेलं आहे. आपला कुठलाही पदाधिकारी, कार्यकर्ता आजारी पडला, कॅन्सर असो, कुठलाही कुठलाही प्रसंग असो, साहेब भरत शेठचं पत्र गेलं की साहेब लगेच ताबडतोब सही करून त्याला मंजुरीला पाठवतात. असं बघत नाही कुठल्या मतदारसंघातनं आलाय, फक्त नाव वरती बघितलं की भरत शेठच्या शिफारसने आलाय की लगेच त्याला ताबडतोब सह्या या ठिकाणी देतात. मग अशा प्रकारचा मुख्यमंत्री आपल्याला असेल तर आपल्याला काय जड जाणार आहे? मंडळी, या सगळ्या गोष्टीचा विचार करा. आम्हाला कळतंय की माझा मुस्लिम समाज पण यावेळेला थोडासा दुखवलेला आहे की काही प्रमाणामध्ये ज्या पद्धतीचं मतदान व्हायला पाहिजे त्या पद्धतीचं होणार नाही. परंतु माझी पण आपल्या सर्वांना कळकळीची विनंती असणार आहे की आपण सर्वांनी गावामध्ये, बुथामध्ये जाऊन या ठिकाणी समजवायचं आहे की ही निवडणूक ही सुनील तटकरेची निवडणूक नाही आहे, ही निवडणूक भरत शेठची निवडणूक आहे आणि भरत शेठने आपल्याला सांगितलं आहे आणि म्हणून भरत शेठने सांगितल्याप्रमाणे आपल्याला मतदान करायचं आहे. कारण त्यानंतर येणाऱ्या सहा महिन्यांनी विधानसभेची निवडणूक आहे. विधानसभेला आपल्याला धनुष्यबाणावरतीच बटन दाबायचं आहे, त्यावेळेला घड्याळ इथं नसणार आहे. आणि म्हणून जसं आपल्याला आता जड जात आहे तसं त्यांच्या पण काही कार्यकर्त्यांना उद्या जड जाणार आहे. मोरब्यातनं पण मला फोन आले काल, मस्त्यातनं पण फोन आले, मला सांगितलं शेठ आम्ही काम काम करणार नाही हे ते. मग मी त्यांच्याशी पंधरा पंधरा मिनिटं बोललो, त्यांना सांगितलं की बाबा वस्तुस्थिती काय. ठीक आहे, आज बोललो, गेल्या टायमाला आपण सर्वजणांनी आनंद गीतेना ज्या पद्धतीचं उलटं मतदान केलं तसं ह्या वेळेला करू नका, थोडं समंजसपणाने चालूया. कुठंही तुम्ही सांगा की बाबा कुठल्या गावामध्ये भरत शेठनी कधी भानगड लावले का?
कुठल्या गावामध्ये कधी हिंदू मुस्लिम केलंय का? अरे भरत शेठच्या घरामध्ये दारामध्ये किचनपर्यंत पण मुस्लिम समाजाचा बांधव येतो. हे भरत शेठ कधी सांगत नाही बाबा खाली हो म्हणून. आमच्या घरामध्ये येतो, कधी आम्ही सांगत नाही जा म्हणून, कारण की तो पण रक्तच आहे. एकामेकाचं रक्त कापलं तर लालच निघणार आहे, त्याचा कालानी माझा पांढरा निघणार आहे, अशातला भाग नाही आहे. मग या अशा सगळ्या गोष्टी आपला आमदार सांगतोय, तर त्यामध्ये तुमची सर्वांची जबाबदारी, जी अठरा पकड जातीची जबाबदारी आमदार साहेबांनी घेतलेली आहे आणि ती जबाबदारी घेत असताना तेवढीच जबाबदारी माझ्या कुणबी समाजाची पण आहे. कुणबी समाजाने पण तेवढ्याच ताकदीने सुनील तटकरे साहेबांचा प्रचार या ठिकाणी करायचा आपल्याला, कारण की ज्या वेळेला मुस्लिम समाजाची तेवढी जबाबदारी असणार आहे तेवढीच माझ्या कुणबी समाजाची पण जबाबदारी असणार आहे. आज पाच वर्षानंतर आनंद गीतेना तुमची आठवण झालेली लक्षात ठेवा, कारण की पाच वर्षापूर्वी कुणबी समाज कुठं होता हे आनंद गीतेना कधी दिसला नाही. पाच वर्षापूर्वी आनंद गीते कुठे होते? ज्या वेळेला माझी कोविडमध्ये लोक मरत होती, महाड तालुक्यामध्ये महाड शहरामध्ये एकदा तरी आनंद गीते आले का हे जनतेपर्यंत तुम्ही पोचवा. त्यावेळेला आले तर एकनाथ शिंदे आले, भरत शेठ आले, तटकरे आले, हे सगळी मंडळी त्या ठिकाणी आले. कोविडच्या काळामध्ये ज्यावेळेला सरकारच्या माध्यमातून धान्य वाटलं जात होतं त्यावेळेला पण भरत शेठ प्रांत ऑफिसच्या तिथं येऊन त्या ठिकाणी धान्य वाटत होते. त्यावेळेला सुनील तटकरे येऊन पण धान्य वाटत होते. हे लोक त्यावेळेला घरात मुंबईत झोपा काढत होते. मंडळी ही लोक ज्या वेळेला पूर आला त्यावेळेला पहिली मदत जर का कोणी पाठवली असेल तर ती एकनाथ शिंदेनी पाठवलं असेल. माझ्या तळ्यावरती जो प्रसंग आला त्यावेळेला पहिला कोण आला असेल तर भरत शेठ आले असतील. महाड शहरावर जेव्हा प्रसंग आला त्यावेळेला पहिला कोण असेल तर भरत शेठ आले असतील. आणि म्हणून ही निवडणूक आपण ज्या वेळेला प्रतिष्ठेची करतोय त्यावेळेला काहीतरी यामध्ये तथ्य आहे, म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करतोय की ज्या वेळेला हा लीड आपल्याला समजेल की किती फरकाने आपण तटकरेंना तटकरे तटकरे साहेबांना या मतदारसंघातनं लीड देतोय आणि त्यावरती पुढचं विधानसभेचं गणित आखलं जाणार आहे. आणि मग त्यावेळेला आपल्याला पण बघायचं आहे की आता जर का आपण वीस पंचवीस हजारच्या पुढे लीड दिला तर भविष्यामध्ये भरत शेठची सीट ही पन्नास हजार मताधिक्याने येईल, हा शब्द मी आपल्याला या ठिकाणी देतो. कारण की विरोधक पण विचार करेल की उभं राहू का नको राहू. आणि आनंद गीतेंचं राजकारण आम्ही दोघा बाप बेटीने एक कवितेने बघितलेलं आहे, त्यांच्यासाठी आम्ही काय केलंय आणि काय नाही हे आमचं आम्हाला माहिती आहे. बऱ्याचशा गोष्टी आम्ही आमच्या घाण ठेवल्या होत्या, बऱ्याचशा गोष्टी आता सोडून पण आणलेल्या आहेत, परंतु ठीक आहे आता त्यांना आयुष्यभरासाठी आम्ही घाण ठेवू हा शब्द मी या जनतेला या ठिकाणी देतो. कारण मी वाट बघत होतो, गेल्या वेळेलाच मी त्यांना गाडणार होतो, परंतु मला शेठनी सांगितलं की तसं काय करायचं नाही. उद्धव साहेब आपल्याला विचारतील, शिंदे साहेब आपल्याला विचारतील, अरे भरत शेठ काय झालं, पण नशिबाचा आणि नियतीचा खेळ कधी बदलत नाही. आमदार साहेबांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचं आहे.